आजच्या जगाला तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल की नॉलेज सोसायटी असं म्हणतात, ज्ञान समाज, नॉलेज ड्रिव्हन सोसायटी, ज्ञान केंद्रित समाज. हा जो काही ज्ञान केंद्रित समाज आहे आजचा, ज्या समाजात आपण वावरतो आहोत, त्या समाजाचं हे ज्ञानाचं महत्त्व नेमकं काय? ज्ञान तर पूर्वीच्या काळापासूनच आवश्यक होतं, त्यामुळे आजच असं का म्हणायला लागलेले आहेत की याला ज्ञान समाज? तर रोमर नावाचा इकॉनॉमिस्ट आहे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधला, त्यांनीही पहिल्यांदा सिद्धांत मांडला आणि तो सिद्धांत हा अर्थशास्त्राची दिशा आणि दृष्टी बदलणारा होता. त्यांनी काय सांगितलं की लँड, कॅपिटल अँड लेबर हे कुठच्याही इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीसाठी आवश्यक घटक असतात. त्यांनी असं सांगितलं की they are not now a major force of change, economic change, but now the knowledge is the force of economic change. Predominant role is played by the knowledge and not by the land, by capital or by equipments or labor. म्हणजे ज्ञान हा आपल्या अर्थव्यवस्थेच्या प्रगतीचा गाभा आहे. हे जे ज्ञान आहे म्हणजेच आपल्या भारताला सुद्धा एका आपल्याला नॉलेज सोसायटीमध्ये रूपांतरित करायचं आहे आणि त्यामुळे ते एज ऑफ नॉलेज आणि Research आहे. सगळ्या लोकांना आपल्याला IPL माहीत आहे, पण मी त्यांना जर विचारलं what is IPR, intellectual property right, तर प्रॉपर्टी ही फक्त फिजिकल प्रॉपर्टी नसते, बौद्धिक संपदा ही या फिजिकल प्रॉपर्टीची आई आहे. It's a mother of physical property. Intellectual property is a mother of physical property. पण आपल्या समाजामध्ये अद्याप माझ्यासारख्या प्राध्यापकांना सुद्धा ही अक्कल आलेली नाही की मी त्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचं रिअलायझेशन मला कळलेलं आहे, त्याचं किंमत कळलेली आहे, अद्याप कळलेली नाही. आणि त्यामुळं आपण आपल्या समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी क्रिएट करणारी जी माणसं आहेत, करू शकणारी माणसं आहेत, पोटेन्शियल असणारी माणसं आहेत, त्यांना आपण सप्रेस करतो आहोत, दाबतो आहोत, त्यांच्या प्रतिभा चेचतो आहोत. अशी आपली परिस्थिती आहे. तर नॉलेज जे आहे हे ज्ञान कुठं निर्माण होतं? ज्ञानाची आई आहे संशोधन. Research is a mother of knowledge. Knowledge, ज्ञान कुठं निर्माण होतं? ज्ञान संशोधनातनंच निर्माण होतं. त्यालाच आपण R&D, research and development म्हणतो, संशोधन आणि विकास. आणि आपला देश किती नालायक आहे या क्षेत्रामध्ये याचं उत्तम उदाहरण म्हणजे 1991च्या आधी जोपर्यंत आंतरराष्ट्रीय स्पर्धक आपल्या देशात आले नाहीत तोपर्यंत ॲटोमोबाईल इंडस्ट्रीचं मी उदाहरण सांगतो.
एक कुठली तरी दोन व्हेस्पा आणि लॅम्ब्रेटा या स्कूटर्स होत्या. या नालायकांनी 30-30 वर्ष स्कूटरचे रंगही नाही बदलले. टेक्नॉलॉजी किंवा डिझाईन आणि इंजिन बदलायचं सोडा, 30-30 वर्ष रंग सुद्धा नाही बदलले. Zero R&D, that is Indian culture. जगाच्या पाठीवर जर आपल्याला पुढच्या काळामध्ये टिकायचं असेल तर त्या पुढच्या काळामध्ये टिकायचं असेल तर संयुक्त राष्ट्रसंघाने हे जे Decade in Education for Sustainable Development, शिक्षण आणि विकासाचा अन्योन्य संबंध आहे. विकासाच्या दृष्टिकोन, विकासाचे विचार, विकासाच्या कल्पना, इनोव्हेशन आणि इनोव्हेशन ऑफ what kind, एक शब्द लक्षात ठेवा, डिसरप्टिव्ह इनोव्हेशन आहे. त्या सिस्टीमला बिघडवणारं disruptive innovation. In a way, your concept of Bharat4India is a disruptive innovation concept. आपल्या भारतामध्ये अनेक मल्टीनॅशनल्स आल्या कपडे धुण्याच्या पावडर्समध्ये आणि मग भारताचा एक पटेल नावाचा गुजरात गव्हर्नमेंटमध्ये नोकर होता, क्लार्क होता तो, त्यांनी एक कल्पना काढली आणि त्यांनी निरमा वॉशिंग पावडर लॉन्च केली मल्टीनॅशनल सोबत स्पर्धा करायला. आणि त्यांनी त्यावेळेला आपल्या टेलिव्हिजन मीडियाचा ॲडव्हान्टेज घेतला आणि एक अप्रतिम अशी ॲडव्हर्टाइजमेंट केली. आपल्याला ती जाहिरात पाठ आहे सगळ्यांना, पुन्हा सांगायची गरज नाही. अप्रतिम ॲडव्हर्टाइजमेंट केली आणि निरमानी मल्टीनॅशनल ब्रँडला झोपवलं.